माझ्यावर.
बरोबर.
कसं दिसतंय कॅलेंडर.
सखेबाई.
दिसतंय कॅलेंडर
शेजारी सखेबाई.
दिसतंय कॅलेंडर.
शेजारी सखेबाई.
बाप करी कुरकुर हिची नजर माझ्यावर.
बर.
हिचा बाप करी कुरकुर हिची नजर माझ्यावर.
बरोबर.
कसं दिसतंय कॅलेंडर.
कसं दिसतंय कॅलेंडर?
शेजारी सखे बाई.
शेजारी सखेबाई.
हो.
आपलं मागचं घरदारी बरं का, तुम्हाला सांगा. नाही, नाही, यायला सांगायला मी, हे आपलं मागचं घरदारी. आई बापाच्या गळ्याला दोरी, आई बापाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरी, पुंडलिक काशी यात्रा करी.
पुंडलिक
काशी यात्रा करे, पुंडलिक तीर्थयात्रा करे,
पुंडलिक काशी यात्रा करे. ए आई बापाच्या गळ्याला दोरी बाईल खांद्यावरे, आई बापाच्या गळ्याला दोरी बाईल खांद्यावरे, पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करे. हे आई बापाच्या बाईल खांद्यावरे, आई बापाच्या गळ्याला दोरी बाईल खांद्यावरे, पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करे.
हरि ओम.
आपण खाती पुरण पोळी, आई बापाला शिळे भाकरी.
आपण खातो पुरण पोळी, आई बापाला शिळी भाकरी. आपण खातो पुरण
पोळी, आई
बापाला शिळे भाकरे. आपण खातो पुरण पोळे, आई बापाला शिळे भाकरे. पुंडलिक कासे यात्रा करे, पुंडलिक कासे यात्रा करे, पुंडलिक कासे यात्रा करे.
आई बापाच्या गळ्याला दोरी, बाई खांद्यावरी. आई बापाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरी.
पुंडलिक
यात्रा
करे, पुंडलिक
कासे यात्रा
करे, पुंडलिक
कासे यात्रा
करे, पुंडलिक कासे यात्रा करे.
बऱ्याच दिवसानं पंढरपूरला आमच्या घरची चल म्हणून लागली. पण हे म्हातारा म्हातारी तुम्हाला सांगतो कुठं राहीनात ती. घरी बसले तर गपची बसनात, कुरकुर चालूच. आणि पुन्हा असं झालं की मागून बायको केली आणि चांगली भेटली. बऱ्याच जणांना भेटाना पोरं परेशान आहेत, कोणी पबजी खेळायलेत, कोणी काही करायले. हा, पण आमच्यासारख्याचे दैव असे तुम्हाला सांगतो, बघता बघता नाही, चालता चालता भेटली. कुठे रामा, कुठे राम? कोणाला जर भेटलंच नसलं तर माझ्याकडे फोन नंबर द्या, उद्यापासून माझ्या संग तुमचा नंबर लावीन. म्हातारा म्हातारीचं काय नाही यायला, आता सोडून द्या, ते बरेच दिवस झाले आणि तुम्ही सांभाळायला लागलात. कोण कोण सांभाळायला ते सोडून द्या, माझ्याकडे या. मी सोडून दिलेत म्हणून म्हणालो लांब जाऊन बसलो. आई बापाच्या गळ्याला
बाईल खांद्यावरे, आई बापाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरे.
पुंडलिक कासे यात्रा करे, पुंडलिक कासे यात्रा करे, पुंडलिक कासे यात्रा करे.
संत सभेते
सांगत गोष्टी,
संत सभेते सांगत गोष्टी,
संत सभेते सांगतो गोष्टी,
संत सभेते सांगत गोष्टी,
संत सभेती सांगत गोष्टी, आई बापाला नसे लंगोटे. संत सभेती सांगत गोष्टी, आई बापाला नसे लंगोटे.
पुंडलिक कासे करे पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करे. ए
आई बापाच्या गळ्याला दोरी बाईल
खांद्यावरे, आई बापाच्या गळ्याला दोरी बाईल खांद्यावरे.
पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करे.
एका जनार्दने ऐसा
एका जनार्दने
एका जनार्दनी ऐसा नरा,
एका जनार्दनी ऐसा नरा,
एका जनार्दनी ऐसा नरा, मोजून माराव्या पैंजरा. एका जनार्दनी ऐसा नरा,
मोजून माराव्या पैंजरा.
पुंडलिक
काशी यात्रा करे, काशी यात्रा करे, काशी यात्रा करे.
पुंडलिक ए आई बाबाच्या गळ्याला दोरी बाईल खांद्यावरे, आई बापाच्या गळ्याला दोरी बाईल खांद्यावरे. पुंडलिक
काशी यात्रा करे,
पुंडलिक
काशी यात्रा करे,
पुंडलिक काशी यात्रा करे.
अशी मला बाई नको.